मिरज एकता कॉलनीतील पाणी प्रश्न कायमचा सोडविणार पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. शोभा तोडकर यांनी समाजबांधवांच्या प्रश्नांसाठी घेतला पुढाकार. मिरज येथील एकता कॉलनीतील कैकाडी वस्ती पाणी प्रश्न पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्तक्षेपामुळे कायमचा सोडविला जाणार आहे. सौ शोभा सनी तोडकर यांच्या पाठपुराव्यामुळे कैकाडी समाजाचा हा प्रलंबित प्रश्न लवकरच निकाली लागणार आहे. कैकाडी समाजाच्या बांधवांनी सौ शोभा सनी तोडकर यांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची भेट घेऊन पाण्याबाबतच्या अडचणी मांडल्या. या समस्येची गांभीर्याने दखल घेत पालकमंत्री डॉक्टर खाडे यांनी या प्रश्नावर तातडीने कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. समाज बांधवांना दिलेल्या ग्वाहीमुळे एकता कॉलनीतील पाणी समस्या कायमची सुटणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे. यामुळे कैकाडी समाजाने पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि सौ शोभा सनी तोडकर यांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. समाजासाठी निस्वार्थीपणे कार्य करणाऱ्या सौ शोभा तोडकर यांची भविष्यात लोकप्रतिनिधी म्हणून साथ मिळावी, अशी भावना समाज बांधवांनी व्यक्त केली आहे.